नमस्कार मंडळी, आजची सकाळ झाली आहे तळेरेमध्ये. हे बघा, पार्सल नेण्यासाठी फोन आलेला, तर आलो आता पार्सल घ्यायला. ते लक्झरीवर पाठवलं, त्याच्यामुळे यावं लागलं तळेरेमध्ये. झोपेतनंच उठून आलोय, साधं तोंड पण नाही धुतलंय. वाजलेत सहा पाऊन सहा वाजून वीस मिनिटं झालेत. आणि आपली बाईक फाटक पडले, त्याच्यामुळे आतनं फिरत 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 आलो. चला, किती वेळ लागतोय बघूया गाडीला यायला आता. आणि त्या साहेबाने राजापूर क्रॉस केल्यावर मला फोन केला. अवघड आहे, तरीसुद्धा मी लवकर पोचलो. इथे या गाडीवर आलंय आपलं पार्सल. हे बघा, चला जाऊया आता घरी. ही आपली गाडी, चलो जाएंगे. आलंय पार्सल. ही कुठची आली? जीवदानी ट्रॅव्हल्स. चला, आपलं काम झालेलं आहे, आता आपण घरी जाऊया. हे बघा, इकडे सूर्योदय होतोय, मस्तपैकी छान वाटतंय इकडे. सोबत आपले बाईक. इथे आलं आणि कधी फाटक पडलं नसं झालंय का. समोरची गाडी आहे आंबेजोगाई देवगड. चला आली बाबा, निघूया आता. गरम होत होतं, तिला वाढून घेतलं, मी बसलो मग इथेच. तिने आज ठेवलंय जेवण. आज ना पाऊस काहीतरी करणार आहे मजबूत. एवढा काळोख केलाय ना, वारा सुटलाय थोडा थोडा बाहेर. जेवायला बसलो म्हणून मी काय म्हणजे बाहेर बसलो नाही, बाहेर मस्त वारा सुटलाय. या जेवायला. आज पण हा चालू करतोय वाटतं संध्याकाळच्या ह्याच्यावर. मोड ऑन केलाय त्याने, सगळे मळ वगैरे आले.
असे ढग जमलेत वरती. आज कोसळणार आहे हा. त्यात गरम पण मजबूत होत आहे. क्वचित काही ग्रामपंचायती असतील ज्या कार्यतत्पर आहेत, म्हणजे ग्रामपंचायत हद्दीमध्ये सगळ्या योजना राबवल्या जातात आणि त्यांचं काटेकोरपणे पालन केलं जातं आणि सगळीकडे प्रॉपर लक्ष असतं. पण इथे पाण्याची बोंब तर आहेच. घंटागाडी उभी आहे जाग्यावर, ती कधी फिरलेली बघितलीच नाही. इंडस्ट्रियल वेस्टसाठी काय नाही आहे, मेडिकल वेस्टसाठी काही नाही आहे. म्हणजे प्रत्येक वाडीत निदान एक दोन बकेट तरी मेडिकल वेस्टचे ठेवा, जेणेकरून मुली आहेत, लहान मुलं आहेत, मोठी वृद्ध आहेत, त्यांचे डायपर्स असतात आणि बाकीच्या गोष्टी तुम्ही सुज्ञ आहात, या गोष्टी तुम्ही करू शकता ठराविक ठिकाणी ठेवून. कारण मग मेडिकल वेस्ट कुठे येतो माहिती आहे का? बाजारात जी नदी आहे ना त्याच्या बाजूला जाता येतं रात्रीच्या वेळी प्लास्टिक पिशवीमध्ये भरून फेकून द्यायचं की मग तो पूर्ण नदीला मागे खाली चिकटत जातो. आणि ज्यावेळी पावसात पूर येतो ना त्यावेळी सगळ्या झाडांना चिकटलेला असतो प्लास्टिक, ते डायपर्स, पॅड्स आणि बरंच काय, सलाईनचे ते नळ्या बिळ्या हे सगळं. म्हणजे खाली संगम आहे इथून एक दोन किलोमीटरवर, त्याच्या पुढे जर बघितलं ना, म्हणजे शांती नदी सुख नदी याचा संगम आहे, त्याच्या पुढे बघितलात की मस्त असं झाडांना वरती सगळं असं प्लास्टिक बिस्टिक कचरा बिचरा असं लटकलेलं आहे. आणि तो कधी दिसतो माहिती आहे का? ज्यावेळी पाणी कमी होतं ना उन्हाळ्यात, त्यावेळी दिसतो. आपलंच गाव आहे, आपण स्वच्छ ठेवायचं आहे, काळजी घ्या जरा. आणि कुठेतरी मेडिकल वेस्टची जागा बनवून द्या. आता माझाही तोच प्रॉब्लेम होतो आहे, कारण मी हा आवाज का उठ म्हणजे मी हा विषय का काढला मेडिकल वेस्टचा, की मी आईसाठी डायपर यूज करतो, तर तो टाकायचा कुठे, त्याचा वेस्ट कुठे, हा प्रश्न येतो. खड्डा गेला तरी प्रॉब्लेम होतो, कारण त्याचा एक स्मेल येतो सगळ्या गोष्टीचा, त्याच्यामुळे इरिटेट व्हायला होतं. पुरून ठेवलं तर ते तसंच खाली राहतं. पावसाळ्यात खूप प्रॉब्लेम होतो. उन्हाळ्यात काय होतं माहिती आहे, दोन दिवस बाहेर टाकला, सुकला, आग लावता येते, पेटवता येतो, काहीतरी त्याला ऑप्शन येतो. पण पावसाळ्यात तो ऑप्शन नसतो. त्याच्यामुळे एकदा हा विचार नक्की करा. सध्या नारळीला पाणी घालावं लागतंय रोजच्या रोज, कारण एवढं ऊन तापतंय. आज पाऊस लागेल असं वाटलेलं पण नाही लागला. चला तर दिवे लावायची वेळ झाली, म्हणजे अंधार पडत झालाय. दिवे लागा, ही लाईट एक लावून ठेवले.
आणि बाकीच्या लाईट्स आता लावेन. याच्या आतमध्ये कचरा गेलेला, त्याचा काहीतरी एक फिल्टर काहीतरी बनवून त्याला केला पाहिजे, जेणेकरून आतमध्ये कचरा जाणार नाही त्याच्या. आता हा बॅटरीवर चालू आहे, सोलार बंद झाले, बॅटरीवर चालू आहे. वातावरण एवढं म्हणजे संध्याकाळ झाली आहे तरीसुद्धा वातावरण असं गरम गरम आहे, जाणवते वातावरणातली गरमी. थंडी कधी पडणार आहे काय माहीत. त्यात मी जिमला जायचा विचार करत होतो, म्हणजे आणखी डिहायड्रेशन झालं असतं. पण ठीक आहे, जाणार. हे चार पाच दिवस गेले की मग जाणार. खूप दिवस जातोय जातोय करतोय, जायला मिळत नाही, पण जाणार हे नक्की. सगळ्या लाईट गेल्यात, दिवे चालू आहेत आतमध्ये म्हणून काही वाटत नाही. आणि आपले काय सोलर चालू आहेत, त्याच्यामुळे आपल्याला मोठासा काही फरक पडत नाही, लाईट असली काय नसली काय, आपलं जमून जातं आहे. हे बघा, दिवे पण लावलेत, लाईट्स चालू आहेत. काकीने पण लावलेत दिवे. लाईट्स आल्या. हे बघा, एक दिवा असा पाण्यात पण ठेवला आहे, दगड ठेवला असा प्रॉपर, त्याच्यावरही ठेवला एक दिवा. चला काहीतरी खाऊया, भूक लागली आता मला. अरे यार, हा पाऊस चालू झाला. रोज संध्याकाळी रात्री पाऊस लागतोय, काय विषयाचा काय कळेना. असं दिव्यांवर पाणी पडत नाही म्हणून अजून ते पेटतात. हे बघा, सगळं भिजवलं याने. शेतीची वाट लावणार आहे रे बाबा. आणि ह्याला पाखरं किती जमलेत रे. पाऊस शेतीची वाट लावणार आहे. शा गोष्टीमुळे ना गरम होत आहे एवढं. हे रात्रीचं असं कोसळतो, दिवसभर मग असं आतल्यात आतल्यात उकडल्यासारखं होत आहे. अवघड आहे रे बाबा.
कधी जाणार हा पाऊस, कधी पडणार थंडी? आम्हाला थंडी पाहिजे भाऊ आता. बस झाले, सहा सात महिने लागलास, बस की आता. आता पुरे. आता आम्हाला थंडी गरज आहे. जरा शेकोटी बिकोटी करून काहीतरी असं बाहेर करायची हौस आहे. आला आज पाऊस नाही म्हणून जर बाहेर काहीतरी करायला गेलं ना, असा कोसळणार आणि सगळ्या प्लॅनची वाट लावून टाकणार. हे जमेगा नाही रे बाबा, जा बाबा जा तू जा.